नमस्कार. रोजच्या जेवणासाठी दोन प्रकारे भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. या भाज्या अगदी सोप्या आहेत बनवायला. तर भाजीचा पहिला प्रकार बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ही मुगाची डाळ सर्वात आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर एक पाण्याने ही डाळ मी अगदी स्वच्छ इथे धुवून घेतलेली आहे. आता हे जे पाणी आहे हे पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी मी काढून घेतलं. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि ही डाळ आपल्याला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं भिजत ठेवायची आहे. जर वेळ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही लगेच वापरली तरी चालेल किंवा भिजत ठेवली तरी चालेल. आता डाळ भिजून इथे बरोबर वीस मिनिटं झालेले आहेत. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम झालं. या गरम तेलामध्ये मी जिरं मोहरी घातलं. त्यानंतर दोन चार लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. त्यानंतर आपल्या चवीप्रमाणे इथे हिरवी मिरची घालायची आहे. सहा सात हिरव्या मिरच्यांचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर दोन चिमूट साधारण इथे मी हिंग घातला. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्यासोबतच इथे दहा बारा कढीपत्त्याची पानं घातली. आता कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे मी कमीच ठेवलेली आहे. त्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचं टोमॅटो आहे, बारीक चिरून घेतलेलं टोमॅटोसुद्धा घातलं. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता मी मसाले घालते आहे. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा धणे पावडर घातली. त्यानंतर थोडासा गरम मसाला घालायचा आहे. तर साधारण अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातला. व्यवस्थित सर्व मसाले परतून घ्यायचे. त्यानंतर इथे मी आता चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. सर्व साहित्य इथे कांद्यासोबतच घालून व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये भिजवून घेतलेली ही मुगाची डाळ घालायची. जर तुमच्याकडे वेळ असेल तर मुगाची डाळ कमीत कमी पंधरा वीस मिनिटं तरी भिजवून घ्या. जर वेळ नसेल तर डायरेक्ट वापरली तरी चालेल. आता डाळ व्यवस्थित साधारण एक मिनिट मी परतून घेतली. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर एक वाटी भर मी इथे मुगाची डाळ घेतलेली होती, त्यासाठी सर्वात आधी मी इथे एक वाटी भरून पाणी घातलेलं आहे. आता पाणी मला थोडं कमी वाटत आहे म्हणून इथे अजून अर्धी वाटी एवढं मी पाणी घालते आहे. म्हणजे बरोबर एक वाटी मुगाच्या डाळीसाठी इथे मी दीड वाटी पाणी घातलेलं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर व्यवस्थित भाजी शिजू द्यायची आहे. साधारण इथे पाच मिनिटं झालेली आहे आणि आता झाकण काढून भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची, खालीवर करून घ्यायची आहे. तर इथे मी डाळ साधारण पंधरा ते वीस मिनिटं भिजवून घेतली, त्यामुळे मी इथे दीड वाटी पाणी घातलेलं आहे. डाळ भिजवली असेल तर ती लवकर शिजते आणि पाणी थोडं कमी लागतं, परंतु तुम्ही न भिजवताच जर का डाळ वापरत असाल तर तुम्ही इथे दोन ते अडीच वाट्या पाणी डाळीच्या गरजेनुसार वापरू शकता. पुन्हा मी यावर झाकण ठेवलेलं होतं साधारण दोन ते तीन मिनिटं आणि व्यवस्थित ही भाजी शिजवून घेतली. तुम्ही इथे पाहू शकता पाणी पूर्णपणे डाळीने शोषून घेतलेलं आहे आणि डाळसुद्धा अगदी परफेक्ट इथे शिजलेली आहे.
जर तुम्हाला खूप मोकळी मोकळी डाळ आवडत असेल, भाजी सुटसुटीत अशी आवडत असेल तर तुम्ही पाणी आपल्या अंदाजाने थोडी कमी अधिक वापरू शकता. भाजी छानपैकी तयार झालेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. ही मुगाच्या डाळीची सुकी भाजी तुम्ही कढीसोबत सर्व करू शकता. भाजीचा दुसरा प्रकार बनवण्यासाठी गरम तेलामध्ये मी इथे जिरं मोहरी घालून घेतलं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये तीन चार लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घातल्या. त्यानंतर एक ते दोन चिमूट इथे मी हिंग घातलेला आहे. एक मध्यम आकाराचा कांदा आहे उभा चिरून घेतलेला तो घातला. त्यासोबतच दहा बारा कढीपत्त्याची पानं घातली. व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. साधारण अर्धा ते एक मिनिटं कांदा व्यवस्थित परतून घेतला. आता यामध्ये टोमॅटो घालते आहे. एक मोठ्या आकाराचं टमाटर आहे, व्यवस्थित असं लांब लांब फोडींमध्ये मी चिरून घेतलेला आहे टोमॅटो. तर कांदा आणि टोमॅटो सारख्याच आकारामध्ये इथे लांब आकारात मी चिरून घेतलेला आहे. तुम्ही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे हव्या तशा बारीक जाड चिरून घेऊ शकता. कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर इथे एक चमचा भरून मी धणे पावडर घातली, अर्धा चमचा भरून हळद घातली, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि एक चमचा भरून मी इथे पावभाजीचा मसाला घातलेला आहे. मसाला तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरला, साठवणीतला मसाला वापरला तरी चालेल. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीची पेस्ट वापरली तरी चालेल. व्यवस्थित मसाले तेलावर परतून घेतले. आता यामध्ये थोडंसं पाणी घालते आहे, म्हणजे मसाले जळणार नाही आणि व्यवस्थित शिजले सुद्धा जातील. आता यामध्ये मी बटाटा घालते आहे. तर एक मोठ्या आकाराचा बटाटा आहे. बटाट्यावरची साल काढून बटाटा सुद्धा असा थोडा लांब आणि मोठ्या पीसेसमध्ये मी कट करून घेतलेला आहे. तर बटाटा व्यवस्थित इथे साधारण एक ते दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, शिजू द्यायचा आहे. बटाटा शिजण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून सुरुवात सर्वात आधी बटाटा परतून घ्यायचा आहे. बटाटा आधीच खूप जास्त मऊ करायचा नाही. आता झाकण न ठेवता इथे मी साधारण दोन मिनटं बटाटा व्यवस्थित असा शिजवून घेतलेला आहे. व्यवस्थित भाजी हलवून घ्यायची. आता यामध्ये ढोबळी मिरची घालणार आहे. तर इथे तीन मध्यम आकाराच्या ढोबळ्या मिरच्या आहेत, स्वच्छ मिरच्या धुवून घेतलेल्या आहे आणि अशा उभ्या लांब आकारामध्ये मिरच्या चिरून घेतल्या. मिरच्यांच्या आतला जो बियांचा भाग होता तो मी काढून घेतलेला आहे. आतापर्यंत वापरलेल्या सर्व भाज्या मी एकसारख्याच लांब आकारामध्ये चिरून घेतलेल्या आहे. कांदा, टोमॅटो, बटाटा आणि मिरची. तुम्ही इथे भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे हव्या तशा बारीक किंवा जाड चिरून घेऊ शकता. भाजी व्यवस्थित परतून घेतली. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि साधारण दीड ते दोन मिनटं व्यवस्थित अशी वाफ येऊ द्यायची आहे. ढोबळी मिरची जास्त शिजायला वेळ घेत नाही, अगदी लवकर शिजून होते.
आता झाकण काढून भाजी व्यवस्थित इथे मी हलवून घेतली. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालते आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता हा चमचा आहे, या चमच्याने मोजून बरोबर दोन चमचे मी इथे पाणी घातलेलं आहे. म्हणजे भाजी खूप जास्त अगदी कोरडीही नको आणि खूप जास्त अशी रस्सेदारही नको, म्हणून थोडंसं मी इथे पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जास्त कोरडी हवी असेल तर पाणी नका घालू, भाजी वाफेवरच व्यवस्थित होते. आता पुन्हा झाकण ठेवलेलं आहे आणि साधारण एक मिनिटं भाजीला छान अशी वाफ येऊ दिलेली आहे. भाजी मस्त इथे बनवून तयार झालेली आहे. आता मिरची आणि बटाटा कसा शिजला ते सुद्धा इथे चेक करून घेऊ. हे बघा, ढोबळी मिरची छान शिजलेली आहे आणि बटाटा सुद्धा अगदी मस्त असा मऊ झालेला आहे. भाजी बनवून तयार झालेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. आज आपण रोजच्या जेवणासाठी सुक्या भाजीचे दोन प्रकार पाहिले. या भाज्यांसोबत तुम्ही मस्त असा थंडगार मठ्ठा पिऊ शकता, कढी घेऊ शकता तोंडी लावायला. दही पोळीसोबत सुद्धा ही भाजी खूप छान लागते. साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही ही भाजी सर्व करू शकता, डब्यासाठी बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.